Manoj जरांगेंनी पहिल्यांदाच कॅमेऱ्यासमोर माफी मागितली आहे. त्यांच्यावर माफी मागण्याची वेळ का आली? अंतरवालीत जरांगे उपोषण करत होते, त्या स्टेजवर त्या दिवशी नक्की काय घडलं एकदा पहा.
अरे घेतले का घेण्यात येतील, बाकी सांगणार.
कायद्याच्या याच्यात जर
उठा इथून,
मला तसं नसेल.
अरे उठा इथून. पैसे होता का मराठ्याला?
देव होणार आहे. तुकाराम महाराज तुम्ही तुकाराम महाराज तुमच्या आणि 13 दिवस बसले अन्न पाणी वाचून. तुम्ही मराठा आहे. महाराजांचा तुम्हाला शपथ आहे. तुकाराम महाराज, तुकाराम महाराज, मी काय मुंबईहून आलो नाही, जेवून नाही आलो. बारसकर महाराज, माझ्या डोळ्यात पाणी येते माझ्या मराठ्याच्या. तुम्हाला रक्त येते, तुम्हाला पाणी प्यावं लागेल. तुकाराम महाराजांचा तुम्हाला आदेश आहे. तुकाराम महाराजाचा, जगद्गुरु तुकाराम महाराज तुमच्यावानी 13 दिवस अन्न पाण्या वाचून बसले होते. माझा आवाज तुम्हाला अंतकरणातला आता कळला असेल. आमची वारकऱ्याची कीर्तनकाराची तळमळ तुम्ही समजून घ्या. तुकाराम महाराजांचा तुम्हाला आदेश आहे, तुम्ही पाणी प्या. हे आंदोलन चालूच राहणार आहे. आम्ही म्हणत नाही, जोपर्यंत मागं घेत नाही तोपर्यंत.
बसा शांत, थोडं डोकं दुखायला लागलं माझा. तिकडे आला 15 दिवसातून एकदा लागला तुकाराम महाराजन काही सांगायला मला.
महाराज, तुम्ही शांत व्हा. तुम्ही तुम्हाला महाराजांचा तुम्ही शांत.
कळतं मला, संत फिंत सगळे कळते, मी सगळ्याला मानतो. वा मागं तिकडे.
तर manoj jarange अंतरवालीत पुन्हा उपोषणाला बसले होते. चौथ्या दिवशी त्यांना भेटायला उच्च अधिकारी आले. त्या अधिकाऱ्यांसमोर जरांगेंनी शिवीगाळ केली. त्यानंतर जरांगेंना पाणी पिण्याची विनंती तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी केली. त्यांच्या सहकाऱ्यांनी देखील जरांगेंना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. अधिकाऱ्यांनी सुद्धा मागण्यांवर काम सुरू आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी जरांगे हे सहकाऱ्यांवरच भडकले. अजय बारसकर हे तुकाराम महाराजांचा संदर्भ देऊन जरांगेंना समजावत असताना त्यांनाही जरांगेंनी वाईट वागणूक दिली. त्यावर बारसकरांनी जरांगेंवर आरोप केले आणि नंतर टीकाही केली. आता जरांगेंनी त्यावर माफी मागितली. नेमकं पहा दोघे काय म्हणाले.
सगळे लोक म्हणत होते, पाटील पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या, जरांगे पाटील पाणी प्या, अशा पद्धतीने घोषणा झाली होती. एक लहान लेकरू गेलं, हातात बाटली दिली, जरांगेंनी त्यांचं ऐकलं नाही. आणि शेवटी मी म्हणलं, बाबा मी देहूवरून आलो, मी काय सरकार नाही, मी नेहमी या सरकारच्या विरोधात भूमिका मांडत आलेलो आहे, मी देहून आलो, आपण एक गलासभर पाणी प्या. तर जरांगे तुम्ही हे एक चॅनलने ते सगळं व्यवस्थित दाखवलं एका याच्यात, ते नेमके दोघं कोण, जरांगेला समजून सांगणारे ते दोघे कोण? आणि मी जरांगेंना सांगितलं पाणी प्या. जरांगे विचार करतायत याच्या हातून पाणी पिऊ का नको, काय विचार करतायत? कारण जरांगेंच्या लक्षात आलं, मी जर याच्या हातून पाणी पिलं कॅमेऱ्यासमोर तर हा मोठा होईल, हा कोणतरी मोठा होईल, आणि हा अहंगंड हा श्रेष्ठत्वतेचा भाव, खोट्या श्रेष्ठतेचा भाव त्याच्या मनात आला. आणि जरांगेनी मला काय म्हणले, मला काय, मी लय लहान माणूस आहे, माझा किती मला हाकलून द्या, मला माझ्या अपमान, आम्हाला मान अपमान गोवे अवघे गुंडोनी ठेवावे. तुकोबाराय आम्हाला मान आणि अपमानाची काय नाही, मी तर फार क्षुल्लक माणूस आहे. पण हा मी याला सांगितलं, अहो मी देऊन आलो, तुका म्हणे माझं धाडीले निरोपा, तू पाणी प्या, तुम्ही पाणी प्या. मला लय ते मला नको सांगू संतन फिंतन, मला सारं कळतं. ज्यावेळेस तो संतन फिंतन तुकाराम महाराजांचा एकेरीवर उच्चार केला, मी म्हणलं जरांगे तुझे 100 अपराध भरले. मी आता मला झोपच नाही लागली. तुम्हाला अजून मी पुढं काही आता एकदम नाही, पुढं काही गौप्यस्फोट करणार आहे जरांगेची, आजच्या ह्याच्यात नाही करणार.
आणि तुकाराम महाराजांच्याबद्दल बोललोय.
तुम्ही तुकाराम महाराजांचा अपशब्द
अपशब्द वापरला.
महाराजा, अरे महाराजाबद्दल केलं असेल तर याच्यापेक्षा काय मोठं आहे?
वापरून अपमान केला असं त्यांचं म्हणणं.
दिलगिरी व्यक्त करून मी त्यांच्या चरणी तर माफी मागतो तुकाराम महाराजांच्या, त्याच्या नाही, ते कोण आहे त्याचे केलं असेल. अरे मी तर विद्रोही नाही, मी तर संत महात्म्याला मानणार आहे. उपोषणात झालंही असेल, कारण त्यावेळेस थोडंसं चलबिचल होतं 100%, कारण माणसाची चिडचिड असते, काय असते.
त्यांनी परत परत एक टीका केली तुमच्यावर की जरांगे हे नाटकी माणूस आहेत, 16 तारखेपर्यंत हरकती मागवल्या होत्या, 10 तारखेला उपोषणाला बसायची काय गरज होती?
नाही ते बाकीचं जाऊ द्या, ते ट्रॅप आहे, ते ट्रॅप आहे, मग पुढचा ट्रॅप आहे. हे ट्रॅप मागचं जे रॅलीतच होणार होता, हां, त्यामुळे ते सामील नव्हते, कारण व्याख्या त्यांनीच दिलेल्या आहेत. आत्ता लक्षात आलं माझ्या. हां, बहुतेक मी त्यांना हेही बोललो आहे की तुम्ही व्यासपीठाच खाली होता तेच ना. हां, कारण 15-20 दिवसानं का आलात, नादी लावलं इकडं, आम्हाला व्याख्या दिल्या बच्चू भाऊनी त्यांनी, आणि कुठं गेले ते चर्चेला तर पाहिजे होते तुम्ही तिथं हे. आणि त्यावेळेस गेलं असेल शक्यतो 100% गेलं असेल महाराजांच्या, संत तुकाराम जगद्गुरू तुकाराम महाराजांच्याबद्दल. महाराजांच्या चरणी तर लीन होऊन माफी मागतो महाराजांच्या, संत तुकाराम महाराज झालं असेल, मी लय मानतो महाराजांना, देवदेवतांनासुद्धा, त्यांच्याबद्दल माफी. पण हे बाकीचं हे ट्रॅप आहे, हे याच्याबद्दल काय नाही. यांना याच्या हाताने पाणी प्यायला पाहिजे होतं आणि तो मोठा होता, तो मोठं व्हायसाठी तो काय पाणी पाजायला इकडे, ते बाकीचं जाऊ द्या. मग ते ट्रॅप आहे, ह्यो याच्यातच होणार होता रॅलीतच, पण ते धकला.
त्यांनी असा दावा केलेला आहे की जरांगेच्या प्रत्येक कृतीचा साक्षीदार आहे मी आणि सुरुवातीपासून मी या आंदोलनाचा एक भाग राहिलेला आहे.
मग आता काय झालं? मग आता काय झालं? तुला काही मिळालं नाही का? तो नेत्याला काही मिळालं नाही? हां, शिवसेनेच्या शिंदे साहेबाचा प्रवक्तासुद्धा याच्यात ही एक, याच्यात ह्यो ट्रॅप लय दिवसाचा कळालेला आहे आम्हाला, आजचा नाही. फक्त आता महाराजांचा शब्द गेला वाटतं तर त्याला पकडून यांनी ती डाव साधायला लागलेत, कारण यांना 2-4 जणांना काही मिळालंच नाही आंदोलनात, यांना मिळवायचं होतं, यांना मिळवायचं होतं. आणि ते व्यासपीठावरून खाली जा. हां, मी सरळ सरळ चूक मान्य केली, बाकीच्या प्रश्नात त्याचे उत्तरच द्यायचं नाही मला, कारण त्यांना काय मिळवायचं होतं, काय होतं हे शिंदे साहेबाच्या प्रवक्त्याकडून कसे आले, हे दोन कशी येत होती, कोणाचा PM म्हणून येत होता, हे सगळं माहिती आहे सगळ्याला. आत्ता माझ्या ते लक्षात आलं. आता कनाई हॉटेलला आलेला हेच हे हे सगळं माहिती आहे आम्हाला. कनाई हॉटेलला सगळ्या रेकॉर्डिंग बी आहेत त्याच्या, शूटिंग येतात.
प्रश्न असा आहे की त्यांनी जो दावा केलेला आहे, तुमच्या सगळ्या कृतीमध्ये ते सहभागी आहेत, आंदोलनामध्ये सुरुवातीपासून आहेत, ते कितपत खरं आहे?
दादा दादा आत्तापर्यंत गोड होतो ना मग मी 6 वर्ष 6 महिने मी चांगला होतो ना. साधं उदाहरण घ्या बुवा मराठ्यांनी. हां, मी मराठ्याच्या बाजूचा आहे. यांना काय मिळालं नाही, यांना ट्रॅप रचून बदनाम करायचं, समजून घ्या. आता याच्यात मुख्यमंत्री शिंदे साहेबाचा बी एक प्रवक्ता आहे, याच्यात त्याचाही नेता आहे. यांना काय काय मिळवायचं होतं त्यांना मिळालं नसन. त्याचा शब्द आत्ताच सांगितला ना तुम्ही, काहीतरी पाणी माझ्या हाताने पेलं असतं तर मी मोठा झालो असतो. त्यो मग त्याला मोठं व्हायसाठी येतो का माझ्याकडं? तू तो नेता मोठं करायसाठी येतो का तिकडचं? तू प्रवक्त्याचं ऐकून बोलतो का? मला हे असल्या चिल्लर लोकांवर ते यांच्यावर ध्यानच नाही. हे कसल्याचे महाराज असले असले. हे बघा, एवढंच विचारलं ना, इतक्या दिवस प्रक्रियेत तुम्ही होतात, वेळेवर यायला पाहिजे होतं, तो कुठं गेल ते, तो खाली होय. मराठ्याच्याच बाजूनं बोललो ना मग. मराठ्यांचा लॉस करणारा माणूसच मला संघ नको आहे. त्यावेळेस जर महाराजांच्याबद्दल माझ्याकडून शब्द गेलेत तर मी त्यांच्या चरणी, महाराजांच्या जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या चरणी लीन होऊन सरळ माफी मागतोय. आयुष्यातली पहिली माफी. हो, इतकं मानतोय मी त्यांना, आम्ही प्रसार करतोय त्यांचा. हा, वारकरी संप्रदायाला मानणारा पठ्ठ्या येऊ, विद्रोही नाही, हा विनाशी नाही. त्यांच्याबद्दल तो विषय माझ्यासाठी महाराजांच्याबद्दलचा मी कानाला हात लावून हे सांगितलं ना, त्याबद्दल ते बाकीचे विषय हे चालणार आहेत. त्या महाराजांच्याबद्दल मात्र आपण सपशेल माघार आहे आपल्या शब्दाची, सपशेल.